जगातील सर्वात सोपी तेल न पिणारी ही चकली कशी करायची तुम्हालाही पाहायचं आहे ना? शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, अगदी कुरकुरीत होणार आणि शेवटपर्यंत तळाच्या चकल्यासुद्धा तेल पिणार नाहीत याची पूर्ण गॅरंटी देते. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जुना आहे पण व्ह्युअर्स भरपूर नवीन ॲड झालेत, त्यामुळे परत एकदा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, नक्की शेवटपर्यंत पहा. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला चकली करायला घेऊया. इथे अर्धा ग्लास तेल घेतले, प्रमाण चुकवू नका. अर्धा ग्लास तेल घ्यायचं आहे आपल्याला चकलीसाठी, कारण की ते सुरुवातीला घेतले कारण की त्याला आधी कडकडीत गरम करायला ठेवायचं आहे आणि तसंच अंदाजे पाणीसुद्धा ठेवायचं आहे दुसऱ्या साईडला गरम करायला. त्यानंतर ना पुढे आपण चकलीची प्रोसेस बघणारच आहोत. अंदाजे पाणी ठेवा आणि अर्धा ग्लासच तेल ठेवा गरम करण्यासाठी. तर चला मग आता चकलीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर या ग्लासानेच मी चार ग्लास तांदूळ ता ह्याचं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते व्यवस्थित चाळून घेतलं आहे आणि त्याच ग्लासाने मी ही फुटाण्याची डाळ आहे, पंढरपुरी डाळ, ती मी मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे. तीसुद्धा चाळून घ्यायची आहे आपल्याला, कारण की त्यामध्ये कचरा पण असू शकतो किंवा मग बारीक बारीक दाणे राहतात डाळीचे, त्यामुळे मग ते व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. इथे मी डाळ चाळते आहे, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि हां, रेसिपीचं प्रमाण अजिबात चुकवू नका. कोणतंही घरातलं एक माप घ्या आणि त्यानेच सगळे जिन्नस मापून घ्या. तर बघा किती बारीक डाळीचे कण वगैरे राहिलेले असतात. तर चला आता पुढे मी मसाले सांगते. तर मसाले तुम्ही कमी जास्त तुमच्या अंदाजे करू शकता. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत आणि धना पावडर घेतलेली आहे. परत हे जिरं भाजून वाटून घेतले, मीठ घेतले, हिंग आणि हळद घेतली. इथे ओवा मी विसरली आहे पण तो नंतर ॲड केलेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आणि छोट्या छोट्या टिप्स सांगणारे काही, चकली तुटू नये त्यासाठी काय करायचं, ती उचलायची कशी, खूप लहान लहान बारीक सारीक गोष्टी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर प्लीज यार एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप मोलाचं आहे. तर इथे बघा गरम कडकडीत तेल मी ह्या पिठावरती घातले. आता डायरेक्ट हात घालू नका कारण की ते तुम्हाला भाजू शकतं. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या. वेळ लागला तरी चालेल पण हे सगळ्या प्रोसेस व्यवस्थित करा आणि कु कुठेही कंटाळा करू नका तेल गरम करायचा किंवा डायरेक्ट तसंच घालते किंवा काय, तर प्लीज असं करू नका, कारण की त्यांनी चकली खुसखुशीत व्हायला मदत होते. तर तेल <coughs> तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि मगच यावर घालायचं आहे. व्यवस्थित ते चोळून घ्यायचं आहे. बघा तेल व्यवस्थित चोळून झाल्यावरती त्याचा कलर पण एकदम चेंज झाला आहे आणि एकदम हाताने असं घासून घासून चोळायचं आहे त्याला. त्याचं असं मूठ बंद केली तर त्याचा असा गोळा झाला पाहिजे ना आपल्या मुठीमध्ये. तर अशा पद्धतीने तेल व्यवस्थित कणाकणाला लावून घ्यायचं आहे. आता हे एकदम गरम पाणी आहे तर हे या यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि बघा हाताने करत होते ना मी तर भाजतं आहे ते पूर्ण, तर त्यामुळे सुरुवातीला चमच्याने हलवा, काही हरकत नाही आहे. आणि नंतरनं थोडंसं कोमट झालं ना की मग तुम्ही हाताने मळू शकता. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आणि चकली खरंच खूप खुसखुशीत होते, त्यामुळे तेल आणि पाणी दोन्ही गोष्टी गरम करूनच वापरा. आणि काही छोटे छोटे टिप्स सांगते त्या फॉलो करा, तुमची चकली अजिबात फसणार नाही. भाजणीची चकली करायला थोडीशी अवघड जाते, लहान मुलं असल्यावरती होत नाही. इथून मागे आम्ही करत होतो, पण यावर्षी मी तांदळाची करायचं मग निवडलं, कारण की खूप सोपी आहे, कमी वेळ लागतो. तर बघा ह्या भाकरीसारखा गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे आपला. तर हा झाकून नाही ठेवला तरीसुद्धा चालतो. इथे तेला तेल लावून घेतले मी ताटाला, कारण की चकली चिटकू नये म्हणून, आणि सोऱ्यालासुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तर माझे सांगण्याची पद्धत वगैरे सगळं तुम्हाला आवडत असेल तर प्लीज कमेंटमध्ये तसंसुद्धा सांगत जा, छान छान गोष्टी सजेस्ट करत जा, कंटेंट सुचवत जा. खूप छान वाटतं तुमच्या कमेंट छान छान वाचायला. तर इथे पिठाचा गोळा डायरेक्ट घालायचा नाही आहे, व्यवस्थित मळून मग त्याचा तसा उंडा करून आणि मगच तो त्याच्यामध्ये घालायचा आहे सोऱ्यामध्ये. आता चकली कशी पाडायची, तर आमच्या इथे एवढी साईज आवडते, म्हणजे मी दरवर्षी या साईजच्याच चकल्या करते. तुम्हाला जशी आवडत असेल मोठी किंवा यापेक्षा लहान, नाहीतर मग अजून चिटकून चिटकून असं करतात काही लोकं, किंवा खूप अशी पसरट करतात लांब लांब. तर जशी तुम्हाला आवडत असेल तशी चकली पाडून घ्या, काही हरकत नाही आहे. मी एका वेळी चार वगैरे अशाच चकल्या करते, कारण की तेलामध्ये खूप जास्त गर्दी पण करायची नाही आणि त्याला मंद आचेवर लो ते हाय फ्लेम, जास्त फास्ट करू नका, गॅस मीडियम ठेवा किंवा थोडासा बारीक करा अजून. त्या पद्धतीने तळून घ्यायची आपल्याला चकली. आणि चकली तेलात सोडल्यावरती बघा जास्त बुडबुडे येतात. ज्यावेळेस ती शांत होते, बुडबुडे जरा कमी होतात ना, त्यावेळेस समजायचं चकली व्यवस्थित तळली गेली आहे. तर व्यवस्थित तळल्यानंतरच चकली काढा. आणि हे बघा ही थोडीशी तिथे कट झाली ना तर ती टाकताना सुटली, त्यामुळे कोणती ट्रिक आपण वापरू शकतो मी ते सांगणार आहे. तर बघा इथे बुडबुडे कमी होत आलेले आहेत, तर ह्या स्टेजला तुम्ही चकली काढून घेऊ शकता. पण जास्त बुडबुडे असेल तर चकली लगेच बाहेर काढू नका, नाहीतर मग ती नंतर न नरम वगैरे पडते. आणि चकली मी एका ताटात काढून घेणार आहे आता, आणि नंतर मग दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करायची तिला. तर त्या पद्धतीने नक्की करा. पुढे मी त्याचा आवाजसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. चकली कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका प्लीज.